मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती राणी तिथे इंद्राला बोलवते आणि म्हणते की इंद्र सर, तुम्हाला माहिती का, हे डॉक्युमेंटमध्ये खरंच कुणीतरी क काहीतरी फ हे करताय, कुणीतरी सगळं काही बदललं आहे, हे ख सगळ्या फाईल खोट्या आहेत आणि हे बघा आबांना कुणीतरी फसवत आहे. हे आत्ताच नाही तर खूप दिवसापासून आबांना कुणीतरी फसवत आलं आहे. तर आता लगेच इंद्र म्हणतो की काय खरं आहे की राणी, हे पण कोण करू शकतं असं? तर आता राणी म्हणते की इंद्र सर, हे बाहेरचं कोण नाही करणार, हे हे फॅक्टरीतलं दिसतंय आणि ते जवळचं दिसतंय आबांचं, कारण की त्याला सगळं माहिती असणार आहे. आबा ह्या क्लायंटवरती एकदम विश्वासाने काम करतायत, त्यामुळं तोच हा माणूस करू शकतो जवळचा. तर आता लगेच इंद्र म्हणतो की कोण आहे ना, मला याला शोधावं लागणार आहे राणी, चल आपण ते आता आबांना भेटू आणि आबांना विचारून पाहू कोण असू शकतं. आणि इंद्र आता म्हणतो मी माझी बॅग घेऊन होतो, राणी तवरीतपर्यंत येत असता. तर राणी म्हणते ठीक आहे इंद्र सर. आणि इंद्र जातो आणि बॅग घ्यायला. तर आता इकडं जी राणी आहे तिथे उभं असते आणि तिला कोणीतरी असा पाय वाजवल्यासारखा आवाज येतो, दबक दबक अंगावर रंग घेतल्यावानी ते काचेतून दिसतं. तर ती म्हणते कोण आहे कोण आहे, बघत बघत ती पार बाहेर येते, बाहेर बघते कुणी दिसत नाही. ती इकडे तिकडे आजूबाजूला बघते कुणी आहे का, पण कुणी दिसत नाही. त्यानंतर ती म्हणते की कोण असेल इथं, ती मोठ्याने आवाज देते कुणी आहे का इंद्र सर, कुणी आहे का इथे? तर आता लगेच कुणीच नसतं, त्यामुळे ती तिथे एका रूमच्या दरवाजा पुढे जाऊन उभं राहते. आणि एक जो माणूस असतो तो राणीच्या आता तो राणीचं तोंड दाबतो आणि राणीला तसंच बांध दाबतो आणि आतमध्ये घेऊन येतो. तर इकडं राणीला इंद्र शोधत असतो, राणी राणी म्हणत असतो. तो म्हणतो राणी कुठं गेली, राणी बाहेर गेली असेल का? इकडे तिकडे सगळीकडे बघतो राणी कुठं दिसते का, राणीला आवाज येतो पण राणीचा काय आवाज येत नाही. तर इकडं जो माणूस आहे तो राणीला त्या रूममध्ये घेऊन जातो, तिला तिथे साखळीने बांधतो, तिच्या तोंडाला चिकट टेप वगैरे लावतो आणि तिथून तो पळून जातो. तिथं एक धुराचा एक पंप चालू करून देतो आणि तो निघून जातो. आणि आता जी राणी आहे ती खूप मोठ्याने ओरडत असते, पण तिचा तोंडाला चिकट टेप असतो. तर इकडं इंद्र राणीला शोधता शोधता त्या रूम पुढे येतो आणि त्याला त्या रूम पुढे काहीतरी आवाज येतो. तो राणी इथं नसेल ना, आणि तो राणीला रूममध्ये बघण्यासाठी घुसतो. रूममध्ये गेल्या गेल्या तर आता लगेच बाहेरून इकडं जो विक्रांत आहे तो गजाला फोन करतो. गजाला म्हणतो गजा काम झालं की नाही? गजा म्हणतो काम झालं आहे विक्रांत सर, पण खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, अहो आतमध्ये इंद्र सर पण गेलेत. तर आता लगेच तो मग भारीच झालं, घे कडी लावून बाहेरून. तर तो म्हणतो की अहो दोघं मरतील ते. तर आता लगेच तो म्हणतो की मरू दे, तुला लागेल तेवढे पैसे देतो मी असं म्हणतो, घे कडी लावून म्हणतो. तर आता तो लगेच कडी लावून घेतो आणि फोन बंद करतो आणि विक्रांत तिकडे निघून जातो घरी. तर आता इकडं जी राणी आहे तिला इंद्र बघतो म्हणतो राणी तू इथे? तर आता लगेच ती म्हणते की हो. तर आता लगेच ती म्हणते की मला कोणीतरी इंद्र सर इथे बांधून ठेवलं आहे, माझ्या तोंडात चिकटे वगैरे लावलं आहे. तर आता इंद्र दरवाजा उघडायला जातो पण परत दरवाजा बंद होतो बाहेरून. तर तो म्हणतो की राणी दरवाजा बाहेरून बंद झाला आहे. तर आता इंद्र म्हणतो की राणी कसं जायचं इथून? तर धूर ऑक्सिजन असं खराब धूर असतो, त्याच्यामुळं राणीला आणि इंद्राला खूप त्रास होत असतो श्वास घ्यायला. तर आता राणी आणि इंद्र खूप कसरी करत असतात. तर इंद्र म्हणतो की राणी आता काय करायचं, मला तर खूप त्रास होऊ राहिला राणी इथे. तर आता राणी म्हणते की इंद्र सर थांबा आपण काहीतरी करूयात. तर आता तिथे ते बघत असतात काय करायचं काय नाही.
इंद्र तिथे एक हातोडी घेतो आणि ती हातोडी ठोकतो आणि राणीला सोडवायचा प्रयत्न करतो. तर आता राणीला तो सोडवत असतो, तर त्याच्यातून तो राणीला सोडतो, पण त्याला त्रास होतो. तर राणी लगेच त्याचा पदार्थ त्याच्या तोंडाला लावते आणि त्याच्या तोंडात धूर जाऊन देत नाही तो. तर आता लगेच ती साखळी तुटते आणि राणी इंद्र राणीला सोडवत असतो. तर इकडं आता जी विक्रांत घरी येतो आणि इकडं जी उर्मिला आहे ती मेकअप करत आरशासमोर बसलेली असते आणि लगेच आता तो विक्रांत म्हणतो की उर्मिला चल आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. ती म्हणते दवाखान्यात अरे तुला काही कळतं की नाही, मला मेकअप वगैरे करायचं आहे, मला दवाखान्यात कशाला घेऊन जातो? तो तो लगेच तो म्हणतो की अगं तुला माहीत नाही काय घडलं आहे, अगं राणी आणि इंद्राला मी तिकडे काय केलं तुला माहीत नाही, त्यांचा शेवटचा दिवस दोघांचा, आपल्याला पार्टी एन्जॉय करायची, बाहेर चल आणि घरच्यांना सांगायचं डोकं दुखतंय कारण मी तिथून पळून आलो आहे फॅक्टरीमधून असं म्हणतो. तर आता लगेच ती म्हणते ठीक आहे चल मग. तर आता लगेच ती तशीच यायला निघते आणि नाटक करते, डोकं दुखतंय डोकं दुखतंय, खूप ओरडत असते, आई गं आई गं करत खाली येते आणि सगळेजण ते जमा होतात, म्हणतात काय झालं उर्मिलाला? तर ते म्हणतात की उर्मिलाला उर्मिलाचं डोकं दुखतंय खूप. तर आता ते म्हणतात उर्मिला डोकं दुखतंय, उर्मिला काय होतंय तुला? तर आता रत्ना काकी म्हणतात मला सांगायचं ना. विक्रांत म्हणतो की आई तिला खूप त्रास होता त्यामुळे मी ऑफिसवरून घरी आलोय, फॅक्टरीमधून तसंच निघून आलोय. तर आता लगेच मालती म्हणते ते जाऊ दे, पण इंद्र कुठं आहे माझा, इंद्राला किती वेळ झाला, एवढा वेळ इंद्र कधी थांबत नाही. तर आता तो म्हणतो की मी इंद्रदादाला म्हटलं होतं पण ते राणीचं काहीतरी काम राहिलं होतं ना, त्यामुळे तो म्हटला की थांब आपण एवढं काम झालं की मग जाऊयात, त्याच्यामुळे तो तिथेच थांबला आहे. तर आता ती म्हणते की बापरे माझा इंद्र कधी येतो काय माहिती घरी. तर आता ती म्हण लगेच राय उर्मिला म्हणते चल ना विक्रांत माझं डोकं खूप दुखतंय आणि ते जायला निघतात, ते दोघं तिथून येतात निघून जायला निघतात आणि ते निघून जातात. तर आता इकडं जी राणी इंद्र आहे तर तिथून ते सुटतात आणि आता जो इंद्र आहे तो राणीला दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असतो आणि इकडं आता जो गजा आहे तो गजा तिथे येतो बघायला, दोघं मेले का जिवंत आहे असं बघायला येतो. तर आता बघायला आल्यावरती तो तिथे बघतो तर काय झालं, दरवाजा लगेच तोडत असतो इंद्र, दरवाजा वाजत असतो, तर लगेच तो गजा तिथून पळून जातो. तर आता इकडं जी उर्मिला आणि विक्रांत आहे ते एका ठिकाणी येतात आणि गाडी थांबवतात. तर आता रा उर्मिला म्हणते असं मध्येच काय थांबवली रे, आपण एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये गेलो असतो ना फाईव्ह स्टार. तर आता तो म्हणतो की नाही हॉटेलमध्ये काय गरज आहे, मी घेऊन आलो आहे आपलं साहित्य. तर बाटली काढतो एक ड्रिंकची आणि तो ड्रिंक बाहेर घेऊन येतो आणि तो दोघंजणं ड्रिंक्स पितात आणि ड्रिंक्स पिल्यावरती आता त्यांना ते लगेच नाचायला लागतात, गाणे लावतात, डान्स करतात, त्यांचं दोघांचं चालू असतं. तर इकडं आता जो गजा आहे तो आता गजा लगेच इकडं विक्रांतला फोन करतो आणि म्हणतो की विक्रांत भाऊ खूप मोठा घोटाळा झाला आहे, अहो इथून राणी आणि इंद्र वाचले आहेत, ते दोघं इथून निघून गेले आहेत. तर आता लगेच म्हणतो की काय अरे कसं काय झालं असं, काही असं कसं काय होऊ शकतंय? तर आता लगेच म्हणतो की काय माहिती त्यांनी काय केलं ना काय माहिती, पण ते दरवाजा तोडून इथून निघून गेले आहे असं म्हणतो. तर आता लगेच इकडं जो इंद्र आहे तो राणीला उचलून घेऊन चाललेला असतो, राणीला उठ उठ बोलत असतो पण राणी काय उठत नाही आणि तो घेऊन चाललेला असतो. तर आता तिथे एक तिकडून हे असतं गाडीला बोलवतो आणि गाडीत टाकतो राणीला आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि हॉस्पिटलमध्ये आणल्यावरती तो म्हणतो की माझ्या राणीला लवकर बरं करा. तिथे आबान ते सगळेजण येतात आणि राणीचे आई वडील पण येतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये राणी होईल का लवकर बरी, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.